नमस्कार, ignite academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. आदिवासी विभागाच्या माध्यमातून एक नवीन परिपत्रक आलंय, त्याचीच माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, 23 नोव्हेंबर 2023ला 602 पदांसाठी आदिवासी विभागामार्फत एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. आपण फॉर्म भरले, त्याचं शुल्कही भरलं, पण कालांतराने बघा SEBC म्हणजे अर्थात मराठा आरक्षण लागू झालं आणि ही जी भरती प्रक्रिया आहे ही जाहिरात कॅन्सल करण्यात आली, कारण नव्याने जाहिरात प्रसिद्ध करायची होती. मग ज्यांनी अर्ज करून पैसे भरले होते, परीक्षा शुल्क भरले, अशा विद्यार्थ्यांचं शुल्क परत करण्यात येईल असं सांगितलं. आणि मग त्यासाठी विद्यार्थ्यांकडून 5/10/2024 ते 28/10/2024, त्यानंतर पुन्हा 5/11/2024 ते 12/11/2024 या कालावधीमध्ये ऑनलाईन माहिती मागवण्यात आली, जेणेकरून फी परत करता येईल. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन माहिती भरून दिली तरीसुद्धा मुलांना फी परत करण्यात आलेली नव्हती किंवा झाली नाही. त्याचं कारण काय सांगितलं का बऱ्याच विद्यार्थ्यांनी बँकेचं खातं चुकीचं टाकलं किंवा IFSC code चुकीचा टाकला, बँकेचं नाव चुकीचं टाकलं, बँकेचं ठिकाण चुकीचं टाकलं, यामुळं त्या विद्यार्थ्यांचे पैसे परत करण्यात आलेले नाहीत. इथंपर्यंत झालं. मग आता आजच्या व्हिडिओमध्ये नेमकी आपण माहिती काय जाणून घेणार आहोत, ज्या विद्यार्थ्यांचे पैसे परत आलेले नाहीत त्यांना नेमके पैसे परत मिळवण्यासाठी आता काय करावं लागणार आहे आणि त्यांचे पैसे परत नेमके कधी मिळणार आहेत, त्यासाठी त्यांना माहिती नेमकी कुठे भरून पाठवायची आहे, ही सगळी माहिती पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये तुम्हाला मिळेल. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मग पुढे त्यांनी काय म्हटलंय बघा, तेव्हा विभागाने फी परत आलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध केलेली आहे. आता ज्यांची ज्यांची फी परत म्हणजे तुम्हाला मिळाली नाही, रिफंड झाली नाही, अशा विद्यार्थ्यांची एक यादी बनवलेली आहे आणि ती यादी यासोबत आदिवासी विभागाने प्रसिद्ध केलेली आहे. त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 29/11/2024 ते 10/12/2024 अर्थात 10 डिसेंबरपर्यंत तुम्हाला पुन्हा एकदा माहिती भरून पाठवायची आहे. मग काय माहिती भरायची आहे, कुठे भरायची आहे ते तुम्हाला सांगतो. त्यांनी सांगितलेलं आहे बघा, ही एक त्यांनी मेल दिलेला आहे tddbharti2324@gmail.com यावरती माहिती भरून पाठवायची. कोणती माहिती आहे तर हे 2 अर्ज पाठवायचे आहेत. एक म्हणजे फी परत अर्ज नमुना म्हणजेच प्रपत्र 1 आणि बँकेचा तपशील प्रपत्र 2 ही माहिती भरून पाठवायची आहे. मग बघा आता जे नमुना 1 आहे किंवा प्रपत्र 1 आहे ते काय बघा, तर बघा हे आहे ते प्रपत्र 1 आणि हे खालचं आहे प्रपत्र 2. थोडंसं मोठं करून आपण व्यवस्थित समजून घेऊया. बघा आता काय आहे प्रपत्र 1 मध्ये, तर बघा फी परत अर्ज नमुना हा एक ॲप्लिकेशन आहे, हे तुम्हाला भरून पाठवायचं आहे. आता हा फॉर्मॅट तुम्हाला कुठे भेटेल तर ignite academy च्या आपल्या टेलिग्राम चॅनलला पण तुम्हाला हा फॉर्मॅट भेटून जाईल. ठीक आहे. बघा प्रति आयुक्त आदिवासी विकास, आता हा फॉर्मॅट आहे. काय फॉर्मॅट आहे की फी परत करण्यासाठी ठीक आहे, मग याच्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे, या ठिकाणी तुम्हाला तुम्ही कुठे राहता, तुमचा तालुका, तुमचा जिल्हा आणि मग खाली थोडीशी माहिती आहे की आपल्या विभागामार्फत 5/10/24 ते 28/10/24, त्यानंतर 5/11/24 ते 12/11/24 या कालावधीमध्ये फी परत करण्याबाबत ऑनलाईन माहिती मागवण्यात आली होती. सदर बँक तपशील चुकीचा असल्यामुळे मला पैसे मिळालेले नाहीत, त्यामुळे आता परत एकदा मी जी यादी आपण दिलेली आहे त्या यादीमध्ये माझं नाव आहे, त्यामुळे परत एकदा मी हा फॉर्म भरून पाठवतोय, असा हा तपशील आहे. मग याच्यामध्ये पुढे काय दिलंय बघा, यामध्ये काय भरायचं आहे आपल्याला पुढे. आता ही त्यांनी जी यादी पाठवली आहे त्या यादीमध्ये असलेला आपला क्रमांक, मी परत सांगतो, ती यादी कुठे बघायला भेटेल तुम्हाला, ignite academy च्या टेलिग्राम चॅनलला आपण दिलेली आहे. ते यादीमधला तुमचा क्रमांक, तुमचं नाव, कोणत्या पदासाठी फॉर्म भरला होता ते इथे भरायचं आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन तुम्ही जे केलं आहे त्या ॲप्लिकेशनचा नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि किती रक्कम भरली आहे ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर मग पुन्हा इथे प्रपत्र 2 बँकेचा तपशील आहे. आता महत्त्वाची गोष्ट काय आहे, हे प्रपत्र जे आहे हे तुम्हाला इंग्रजीमध्ये भरायचं आहे, खालचं 2 नंबरचं बघा इथे स्पष्ट म्हटलंय. मग या ठिकाणी तुमचं संपूर्ण नाव, बँकेचं नाव, IFSC code, बँकेचा अकाउंट नंबर आणि आधार नंबर व्यवस्थित भरायचं आहे. इथे तुम्हाला सही करायची आहे, तुमचं नाव लिहायचं आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे. यासोबत त्यांनी काय सांगितलं, यासोबत आणखी काय जोडायचं आहे तर बँक खात्याची पहिल्या पानाची छायांकित प्रत, म्हणजेच थोडक्यात काय पासबुकची एक झेरॉक्स यासोबत जोडायचं आहे, आधार कार्डाचं झेरॉक्स जोडायचं आहे आणि ऑनलाईन भरलेला आपला जो अर्ज आहे, ॲप्लिकेशन फॉर्म आहे, तो सुद्धा या ठिकाणी जोडायचा आहे. ते सगळं जोडून तुम्हाला कुठे पाठवून द्यायचं आहे, पाठवून द्यायचं आहे तुम्हाला या मेल IDवर. काय आहे, tddbharti2324@gmail.com या मेलवरती पाठवायचं आहे. आणि परत एकदा सांगतो तुम्हाला कधीपर्यंत पाठवायचं आहे तुम्हाला, लास्ट डेट काय आहे बघा, लास्ट डेट आहे 10 डिसेंबर 2024, त्याच्या आधी पाठवायचं आहे. आणि मग लक्षात घ्या पुढे, हे अशा पद्धतीने यादी जी आहे ती यादी आदिवासी विभागाने प्रसिद्ध केलेली आहे. या यादीमध्ये तुमचं रजिस्ट्रेशन नंबर आहे, तुमचं पोस्ट कोणत्या, junior clerk, senior clerk, statistical assistant, जे काही पद असेल त्यासाठी तुम्ही फॉर्म भरलाय, तुमची अमाऊंट दिलेली आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, ठीक आहे, बँकेचा अकाउंट नंबर आहे, म्हणजे IFSC code आहे, ठीक आहे, आणि पैसे परत तुम्हाला का नाही आले त्याचं रिझन पण त्यांनी दिलं आहे. मग अशा पद्धतीने तुमचं नाव चेक करा, तुमचं नाव असेल तर फॉर्म भरून पाठवा, तुम्हाला फी परत मिळणार आहे, लक्षात घ्या. ही एक महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती म्हणून आजचा हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रांनो, अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षेच्या वेगवेगळ्या माहितीसाठी आजच ignite academy चे हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.